मंडळी, जय जवान जय किसान. सकाळी साताऱ्याहून करवडीला गेलो, ज्या ठिकाणं बिनजोडचं मैदान होतं. परंतु बघा, आज सकाळपासून आम्ही फिरतोय. आम्ही तर मोकळं गाडीत फिरतोय, परंतु बैलगाडी मालकांची किती हेळसांड झाली असेल ते आजच्या आमच्या फिरण्यावरनं दिसून आलं. कारण मुंबईवरनं किंवा महाराष्ट्रातनं अनेक ठिकाणी बिनजोडच्या मैदानाला बैलगाडी मालक आलेले होते. आणि बैलगाडी मालक आले असता बघा, भाडं थोडं किती, म्हणजे मुंबईवरनं यायचं म्हटलं तर 10-1 हजार रुपयाचं तरी भाडं गेलं असणार. त्यानंतरनं बाबा चला, पाऊस निसर्गापुढं कोणी काय करू शकत नाही. पाऊस नाही म्हणून आपण म्हटलं मोरगावला जाऊ. मोरगावला 3 वाजता आलो तर गट झाले होते. सेमी बी पळाले, 6 सेमी पळाले. 7व्या सेमीला पुन्हा पावसाला सुरुवात झाली. या ठिकाणी मैदान झालं नाही. परंतु 6 सेमी पळाले, 7व्या सेमीला बैलगाडी मालकांना निर्णय घेतला आणि आयोजकांनाही निर्णय घेतला की चिखलात बैल पळवाय नको आणि बैल सोडून, बैल सगळी सोडून वरती आणली. आणि इथं सुद्धा मैदानात आज फायनल झाला नाही. फायनल नाही झालं की थोडंसं दुःख वाटतं. खऱ्या अर्थानं पावसाळा म्हटलं तर थोडंसं मैदानाला थांबलं पाहिजे, बैलगाडी मालकांना बी थोडंसं थांबलं पाहिजे, कारण फार मोठं खर्च होतो. आता आपण जरी आम्ही आलो तरी आमचं बी 1000-1500 रुपये खर्च होणार. पण दुसरी एक गोष्ट सांगायचं म्हटलं तर आजच्या मैदानामध्ये एकूण 6 सेमी झाली. 6 सेमीमध्ये पहिल्या सेमीमध्ये माझ्या मते मानगरचं वादळ आणि त्याच्याबरोबर हे आपला रायफल 8181 व्हायचा ती गाडी लागली. त्यानंतरनं लखन आणि अर्जुनची गाडी लागली. त्यानंतरनं तुम्हाला सांगतो पिस्टन आणि गजा 4x4ची गाडी लागली. त्यानंतरनं अजून 2-3 गाड्या लागलेल्या आहेत, परंतु पावसात काय तिथं समजलं नाही, ऐकायला नाही. ज्या समोरनं गाड्या बघितल्या त्यांची नावं सांगितलेत. अजून भरपूर अशा 3 सेमी दुसऱ्या पण गाड्या लागलेल्या आहेत त्या. माझ्या मते पिस्टनच्या आणि गजा 4x4मध्ये निकाल थोडासा थांबवला होता. त्याच्यात बैजा आणि माझ्या मते ओम्या पळाला, ती पण गाडी चांगली पळाली होती. दुसरी गोष्ट अजून एक सांगायची म्हटलं तर थोडंसं आपण थांबलं पाहिजे. ही पावसाळा आहे, पावसाळ्यात थोडंसं वातावरण बघून, कारण घरातनं बाहेर पडलं तर 5-10 हजार रुपये तुमचंही खर्च होतात. त्यामुळं थोडंसं मैदानाला थांबलं पाहिजे. आजचं तसं मोरगावचं मैदान एक प्रसिद्ध मैदान म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलो होतो. मैदान झालं नाही, पूर्ण फायनल झालं नाही, फायनल बघाय गावला नाही, परंतु खरोखर मोरगावकरांचं नाव आहे आणि मोरगावचं मैदान चांगलं होतं. मित्रांनो, पावसाळा संपोस्तोवर थोडंसं बाहेर पडू नका. जय जवान जय किसान. मैदानासंदर्भात तुम्हाला अपडेट सांगितलंय.